महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षाखाली विभागीय आयुक्त कार्यालय येथे जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या मेळाव्यामध्ये अनेक जनतेचे प्रश्न येऊन जनता इथे साहेबांसमोर मांडत होती तसेच आपल्या देवळाली मतदारसंघातील जाखोरी या गावातील अवैध प्रकारे वाळू उत्साह चालू होता तो बंद करण्यात द्यावा यासाठी आम्ही देवळाली मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी जाऊन साहेबांना निवेदन दिले तसेच शेवगेदारांना या गावातील काही वहिवाट बंद करण्यात आलेल्या होत्या त्या वहिवाटी शेतकऱ्यांसाठी खुल्या करून द्याव्यात या याचं निवेदन साहेबांना देण्यात आलं आणि निश्चितच साहेबांनी तत्काळ कारवाई करण्यासाठी शासनाला आदेश दिले त्याबद्दल मी साहेबांचे आणि सरकारचे मनापासून आभार मानते आणि थांबते धन्यवाद जाखोरी का जाखोरी सरपंच जे पण शासनाने आता दोन हजार चोवीस साली जो वाळू घाटाचा जो निलाव केलेला त्याप्रमाणे त्याच्यामध्ये ग्रामपंचायत जाखोरीला कुठल्याही विश्वासात न घेता परस्पर शासनाने निलाव काढून ग्रामस्थांना व जनतेला कुठल्याही विश्वासात न घेतल्यामुळं जनता आणि जे ग्रामस्थ आमचे नाराज होऊन जे जे पण वाळू उपसामुळे पर्यावरणाची हानी होऊ शकते त्याच्यानंतर मासेमारीचा जो आदिवासी बांधव जो आमचा तिथं व्यवसाय करतो तो व्यवसाय आमचा धो धोक्यात येऊ शकतो त्याच्यानंतर दुसरा विषय असा अतिमहत्वाचा का जाकुरी गावाचे जे पाणी करून जे विहीर आहे त्या नदी पात्राच्या शेजारी विहिरीचं पाणी आणि ऑदर दोन्ही थड्यांना जापूरच्या दोन्ही शेवार नदीच्या पात्राच्या दोन्ही शेवारांना जापुरीच्या आहे तर कमीत कमी, -कमी दोनशे विहिरी ह्या जर वाळू उपसामुळं नदीची जर खाली गेल्यामुळं तर दोन्ही दोन्ही कमीत कमी, -कमी दीडशे ते दोनशे विहिरीचं पाणी पुरवठा हे बंद होऊ शकतो शेतीला शेतीचं पण नुकसान होऊ शकतं पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्याच्यानंतर पर्यावरणाची हानी होऊन जी नदी नदीपात्रा नदीचा जो प्रवाह तो पण बदलू शकतो तर आमची शासनाला ही एवढीच विनंती आहे का गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून गट नंबर त्रेचाळीस जे गट नंबर आहे तिथं तिथं स्टे स्टे असून सुद्धा शासनाने मिलाव काढला परस्पर आणि दोन हजार बावीस साली विशेष ग्राम ग्रामसभा घेऊन ग्रामपंचायतींनी विरोध नोंदवलेला आहे ते पण प्रांत मॅडम मीना वर्षा मीना यांच्यासमोर मीना मॅडम स्वतः पाहणी करून त्यांनी पण ठरवलं होतं का इथं वाळू उत्सव होणार नाही पण तरी पण शासनाने ही कुठलीही भूमिका विश्वासात न घेता निरीक्षण न करता सर्वे न करता परस्पर इथं निलाव परत काढलेला आहे